आज आपल्याला करायची आहे फ्लॉवरची भाजी. त्यासाठी कांदा टोमॅटो चिरून घेतला आहे. कढईत तेल तापलं आहे तर त्यात आता मोहरी टाकायची आहे, जिरे आणि आता कांदा टाकूयात. ओवा असा हातावर थोडासा चुरगळून घेऊन टाकला आहे त्यात. तमालपत्र, हिंग थोडंसं आणि कढीपत्ता असं बारीक तुकडे करून. कांदा थोडासा लाल झाला आहे तर आता टोमॅटो टाकूयात. मीठ, लाल तिखट, हळद, गरम मसाला मिक्स करून घेतलाय. छान थोडंसं टोमॅटो परतू द्यायचं आहे. एक दोन मिनिट टोमॅटो छान परतून घेतलाय, छान मऊ झालाय आता. त्यात फ्लावर छान परतून घ्यायचं, छान मिक्स करून घेतले. आता झाकण ठेवूया. मी यात लसणाची पेस्ट पण टाकली, पण ते मला व्हिडिओमध्ये दाखवता नाही आलं. थोडा वेळ वाफ घेऊयात मंद आचेवर. एक मिनिट झालं, थोडंसं उघडवून परत एकदा हलवून घेऊयात. आता पुन्हा झाकण ठेवूया. यामध्ये आपल्याला आवश्यकता वाटल्यास पाणी घालू शकता. मी असं झाकणावरती टाकते म्हणजे गरम पण होईल आणि हेच पाणी थोड्या वेळाने कढईमध्ये हळूहळू झाकण थोडंसं वरती केल्यावरती ते त्याच्यामध्ये जाणार आहे. म्हणजे गरम पाण्याने भाजीला चांगली चव येईल. त्याप्रमाणेच आवश्यकतेप्रमाणे आपल्याला जेवढं पाणी पाहिजे तेवढं आपण टाकू शकतो. तुम्ही दुसरीकडे पातेल्यात दुसऱ्या पातेल्यात पण पाणी सेपरेट गरम करून टाकू शकता. आपलं फ्लॉवर आता शिजतच जवळपास शिजलाच आहे. तर आता त्यात टाकायचं आहे किचन किंग मसाला. हा तुम्ही हवा असल्यास टाकू शकता, नाही टाकला तरी चालेल. आणि सुरुवातीला मी पालक गरम पाण्यात मीठ आणि हळद टाकून जरासं एक उकळी काढून घेतलेली होती, त्याच्यामुळे सुरुवातीला आपल्याला तो व्हिडिओमध्ये थोडासा पिवळा दिस दिसला असेल.
फा फ्लॉवर आधी मी कापून नंतर एकदा पुन्हा स्वच्छ धुवून घेतला आणि नंतर पाणी गरम केलं. त्यात मीठ आणि हळद टाकून पाण्याला उकळी आल्यावर मग हा फ्लॉवर थोडा एक दोन मिनिट त्यात मी ठेवला होता. नंतर त्या पाण्यातून काढून पुन्हा ते पाणी फेकून दिलं आणि आपण पुढील प्रोसिजर पाहिली आहे. फोडणीत तिथून पुढे फोडणीत घातला. आता ही कापलेली कोथिंबीर टाकूयात आणि आता फ्लॉवरची भाजी आपली आता खाण्यास तयार आहे. धन्यवाद.